राम राम मंडळी, कशा आहात सगळे? लय दिवस झालं व्हिडिओ नाही, काय नाही, लय दिवस झालं रेसिपी नाही. तुम्ही म्हणतात मी तर काय कुठं गुल झाली, कुठं नाही, इथं पुण्यातच आहे, मस्त आहे आणि छान आहे तुमच्या आशीर्वादाने. तर आजचा असा व्हिडिओ काढायचा, आजचा असा हे कारण आहे की त्याला इकडं भाज्या नीट करायचं चाललंय बघा. शेपूची भाजी, इकडे मेथीची भाजी. भाज्यांना बी दर वाढले आता पितरपाट असल्यामुळं, आहे का नाही? तर चला, कोणाकोणाच्या गावाला लाडक्या बहिणीचे पैसे आल्यात, काय काय गावांना आल्यात. तर आता अर्ध्या जिल्ह्यांना आल्यात, म्हणजे परळी, बीड, परभणी. तिकडं माझी एक मैत्रीण राहती, तर तिकडं मैत्रिणीच्या माझ्या भाऊजीला तिकडं आज पैसे पडल्यात. 1500 रुपये आले, 3-3 हजार रुपये आले नाही, त्याच्यामुळे काय जास्त खुश होऊ नका. तर 1500 1500 जसं दर महिन्याला येतात तसंच यायला लागल्यात. तर जे अफवा असतात 3-3 हजार येणार, कोण म्हणतं 4200 रुपये येणार, ते अफवांवर जास्त विश्वास ठेवू नका. 1500 1500 रुपये. आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये उद्या पैसे येणार आहेत बघा. उद्याच्या उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्याला पैसे येतील. उद्या नाही आले तरी पर शनिवारी 100% येणार. उद्याची 12 तारीख आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर आणि तिकडच्या परभणी, कुठून कुठून कोण व्हिडिओ बघते, कुणा कुणा लाडक्या बहिणीचे पैसे आलेत ते नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.